जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील दोनशे चार क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ पाहणार आहोत. पाहता पाहता आपण दोनशे चार क्रमांकाच्या श्लोकपर्यंत पोहोचलेलो आहोत. दोनशे तीनपर्यंतचे आतापर्यंतचे मला समजलेले अर्थ मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर माझं हे चॅनल आवडत असेल तर त्याला शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि सतत वारंवार मी तुम्हाला सांगत आहे की मनाच्या श्लोकांचं रोज पाठांतर करा. निदान एक श्लोक पाठ व्हायला हवा, जेणेकरून मुलांच्या मुलांना पाठांतराची सवय लागेल आणि आपल्यालासुद्धा काहीतरी पाठांतर आपण करत आहोत याचा समाधान लागेल. पाहूया दोनशे चार क्रमांकाचा श्लोक. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, मना संग हा सर्व संगास तोडी, मना संग हा मोक्ष तत्काळ जोडी, मना संग हा साधका शीघ्र सोडी, मना संग हा द्वैत निशेष मोडी. जय जय रघुवीर समर्थ. <clears throat> या श्लोकामध्ये समर्थांनी संग म्हणजे अर्थातच सोबत याविषयीचं आपल्याला वर्णन केलेलं आहे, याविषयी आपल्याला सांगितलं आहे. याच्या आधीच्या श्लोकामध्ये त्यांनी सांगितलं होतं, मना सर्वही संग सोडून द्यावा, अति आदरे सज्जनाचा धरावा. त्यांनी म्हटलं होतं की सज् संग कोणाचा पकडावा, सोबत कोणाची पकडावी, तर सज्जनांची पकडावी, सज्जनांच्या सोबत राहावं. आता ते म्हणतात आहे मना संग हा सर्व संघास तोडी. मग ही सोबत आहे. आपण ज्यांच्या सहवासात राहतो, आपण ज्यांच्या सोबत राहतो, तर ती नेहमी सज्जनांची असावी, चांगल्या लोकांची असावी, साधू पुरुषांची असावी. मग अशी संगत आपण पकडल्यावर आपल्या मनात हळूहळू जे काही गैरविचार येत असतील किंवा आपल्या मन कलुषित होत असेल, तर चांगल्या संगतीत राहिल्यामुळे आपल्या मनातले जे विचार आहे आपोआप बाजूला जातील. कारण सतत चांगल्या लोकांच्या सहवासात राहिल्यामुळे आपल्या मनात सुद्धा चांगले विचार निर्माण होण्यास मदत होईल. आपल्या हातून सुद्धा चांगलं कृत्य घडू शकेल. म्हणून ते म्हणतात की सज्जनांच्या संगती राहिल्यास तुमच्या मनातील जो तुमचा संग झालेला आहे, तुम्हाला जे काही लोभ, मोह, माया, मत्सर हे जे गुण तुमच्या संगतीत आहे, सोबतीत आहे, ते केव्हा दूर होतील, तर ज्यावेळी तुम्ही सज्जनांची संगत पकडाल.
पुढे ते म्हणतात, मना संग हा मोक्ष तत्काळ जोडी. मग हा जो चांगला साधू सज्जनांचा संघ आपण पकडला, साधू सज्जनांची संगत आपण पकडली, तर मोक्षाकडे जायला वेळ लागणार नाही, मोक्ष मिळण्यास वेळ लागणार नाही. मोक्ष म्हणजे जन्म मिळणा जन्ममरणाचा जो फेरा आहे त्यामधून आपली सुटका होण्यास मदत होईल. म्हणजेच सज्जनांच्या सहवासात राहिल्यामुळे आपल्या मनास नेहमी चांगले विचार येतील, दुराचार येणार नाही, दुष्विचार येणार नाही आणि त्यामुळे हळूहळू आपण मोक्षाकडे वाटचाल करत जाऊ. आणि पुढे ते म्हणतात, हा जो संघ आहे, ही चांगली सोबत जी आहे, ही साधका शीघ्र सोडी. म्हणजे अर्थातच साधक म्हणजे ज्याला काहीतरी साध्य करायचं आहे, त्याला ध्येय प्राप्त करायचं आहे, म्हणजे ज्याला परमात्म्यासोबत जायचं आहे, परमात्म्याकडे जायचं आहे, तर हा साधू सज्जनांच्या संगतीत राहिल्यामुळे, सज्जन लोकांच्या संगतीत राहिल्यामुळे या साधकाला आपोआपच परमात्म्याशी जोडण्याकरता ही चांगली सोबत महत्त्वाची ठरते. जो साधक आहे त्याची जी साधना चालू आहे ती सज्जनांच्या सहवासात राहिल्यामुळे अजून उच्च प्रकारची साधना होऊ शकते आणि आपोआपच तो परमात्म्यापर्यंत पोहोचण्यास मदत होते. आणि पुढे ते म्हणतात, मना संघ हा द्वैत निशेष मोडी. द्वैत आणि अद्वैत. अद्वैत म्हणजे कधीही त्याचे दोन भाग होत नाही. आत्मा आणि आपला देह, आत्मा वेगळा, देह वेगळा. मग हा जो संघ आहे, हा संघ जर आपण चांगल्या लोकांच्या सहवासात राहिलो तर हा द्वैत निशेष मोडी म्हणजे हा एकत्रितपणे जोडण्यास मदत करतो, आत्म्याला परमात्म्याकडे पोहोचवण्यास हा मदत करतो. कोण? तर हा सज्जन लोकांचा संघ. म्हणून ते म्हणतात नेहमी संघ कोणाचा पकडावा, संगती कोणाची पकडावी, तर चांगल्या माणसांची पकडावी, सज्जन माणसांची पकडावी, साधू पुरुषांची पकडावी, त्यांच्यासोबत राहावं, जेणेकरून आपल्या मनात येणारे विचार चांगले येतील आणि आपल्या हातून सुद्धा सत्कर्म घडेल. मला जो अर्थ समजला तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा सांगते की घरातील लहान मुलांच्या तोंडून मनाच्या श्लोकाचं पाठांतर करून घ्या, जेणेकरून पाठांतराची सवय हळूहळू त्यांच्या मनात रुजेल आणि अभ्यासाच्या दृष्टीने सुद्धा हे मनाच्या श्लोकांचं पाठांतर खूप उपयोगी त्यांच्या पडेल. धन्यवाद. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.